अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण बघणार आहोत की मकर संक्रांतीला भोगीची भाजी आणि बाजरीचीच भाकरी आपण का खातो, काय आहे त्या मागचं महत्त्व आणि त्याचबरोबर सायंटिफिक रिझननुसार आणि आध्यात्मिकतेनुसार तुम्हाला आरोग्यासाठी कसे याचे फायदे होतात, तर त्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बघूया. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला मकर संक्रांतीला भोगीची भाजी, बाजरीची भाकरी, खिचडी आपण हे सगळं का खातो याचं तुम्हाला महत्त्व नक्कीच कळेल आणि माहिती जरी असेल तर काहीतरी नवीन माहिती होतं आहे, म्हणून व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर बघा, मकर संक्रांत हा सण जानेवारी महिन्यात म्हणजेच भर थंडीत येतो. तसंच या दिवसात मुबलक प्रमाणात भाजी उपलब्ध असते. वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या हिरव्या भाज्या, पालेभाज्या, सगळ्या प्रकारच्या भाज्या उपलब्ध असतात. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा दिवस म्हणजे भोगी असतो. तर या दिवशी भोगीची भाजी करण्यात येते. भोगीची भाजी ज्यामध्ये सगळ्या भाज्या मिक्स असतात, वांग, वटाणा, गाजर, त्यामध्ये पावटा, अशा भरपूर भाज्या त्यामध्ये टाकून एकत्रित ही भाजी केली जाते. आणि ही भाजी एकत्र खाण्याचं महत्त्व म्हणजे हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. आपल्या शरीरात सगळ्या प्रकारचे पोषक तत्व जावे आणि त्याचबरोबर ते आपल्या शरीराला फायदेशीर राहावं. आणि ह्या थंडीतनं हळूहळू आता जसं उत्तरायण चालू होत आहे तसं तसं थंडी कमी होत जाणार, पण संक्रांतीला जी थंडी असते त्यावेळेस आपल्या शरीरात उष्णता निर्माण व्हावी म्हणून ह्या भोगीचा सण म्हणजेच या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्या आणि बाजरीची भाकरी म्हणजे गरम पदार्थ आपण खात असतो. आणि ह्याचाच नैवेद्य आध्यात्मिक रीतीने आपण देवाला भोगीचा नैवेद्य म्हणजेच भोगीची भाजी, मिक्स भाजी, भाकरी, खिचडी असा नैवेद्य दाखवला जातो. थंडीचे दिवस आणि जानेवारी महिन्यात नवं वर्ष सुरू झाल्यानंतर सर्वात पहिला येणारा हा सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची विशेष भाजी जी तयार करण्यात येते ती खूप सुंदर, म्हणजे त्या दिवशी त्या भाजीची चवच वेगळी लागते. त्या दिवशी त्या भाजीला वेगळाच महत्त्व असतो. या दिवसात भरपूर प्रमाणात भाजीपाला मिळतो आणि शरीराला ऊर्जेचीही गरज असते, कारण थंडीमध्ये आपले हातपाय थंडे पडून जातात. आपल्याला अजिबात कुठल्या प्रकारचं काम करायची किंवा उभं राहून उठून बसायची काही अशी इच्छा होत नाही. त्यामुळे बघा, थंडीच्या दिवसात नैसर्गिकरित्या भूक वाढते आणि त्याशिवाय खाल्लेले अन्न शरीराला व्यवस्थित लागावे आणि तेही व्यवस्थित पचावे त्यासाठी आपल्याला हे बदल थोडे करावे लागतात. म्हणूनच भोगीच्या दिवशी 5 भाज्यांची भाजी आणि भाकरी ही केली जाते आणि त्याचा समावेश आपल्या रुटीनमध्ये, आपल्या अन्नामध्ये केला जातो. थंडीच्या दिवसात यामुळे चांगली उष्णता आपल्या अंगाला मिळावी आणि आपल्या शरीराला कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आपण ही भाजी त्या दिवशी खातो. तर त्यामध्ये बघा, तुम्हाला मी अजून सांगते की ह्या भाजीचा म्हणजे असा वेगळा महत्त्व काय आहे. तर बघा, भोगीची भाजी बनवताना यामध्ये गाजर, वांगे, घेवडा, तीळ आणि हरभरा ह्या भाज्यांचा समावेश होतो आणि शेंगदाणेही घातले जातात. वांग हे वातूळ असल्याने याचा वापर अनेकदा करू शकतो आपण, केलंच पाहिजे कारण नवीन असतं. पण तुम्हाला जर का त्रास होत असेल तर तुम्ही नाही केलं तरी चालेल. तर तुम्ही नाही केलं तर असं सांगण्यात येतं की मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचे भरीत, वांग्याची भाजी जर का खाल्ली तर ती आरोग्यदायी असते, ती चांगली ठरते. शेंगदाणे आणि तीळ हे स्निग्ध पदार्थ असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा जो थंडीमध्ये होतो तो कमी होण्यास मदत मिळते. या भाजीसह दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावे लागतात. कारण काय होतं, त्याने शरीरात उष्णता निर्माण झालेली असती आणि पोटात थंडावा राहावा त्यासाठी आपल्याला ते घेण्याची गरज आहे. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी करण्यात येते. तसंच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राहावी अशी त्याच्या मागची ही गोष्ट आहे. आता भोगीच्या भाजीबरोबर बाजरीची भाकरीच का खातो आपण ह्याबद्दल पण थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया. बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते, कारण ह्याने आपलं बॉडी टेम्परेचर, आपलं आतलं जे उष्ण तापमान आहे शरीरातलं ते व्यवस्थित राहतं. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरीचा हा पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवून आणि त्याची जर का भाकरी बनवली तर तीळही गरम पदार्थ आणि बाजरीही गरम पदार्थ याने तुमचं शरीराचं तापमान व्यवस्थित राहतं. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम स्वादिष्ट लागते आणि आजच्या दिवसाला म्हणजेच भोगीच्या दिवसाला याला खूप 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 महत्त्व आहे. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला ऊब मिळून राहते आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची थंडी वाजत नाही आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचा त्रास होत नाही. आता तुम्हाला मी थोडक्यात सांगते की भोगीची भाजी कशी करायला हवी. तर एका कढईत तुम्हाला तेल गरम करून त्यात जिरे, मोहरी, हळद, हिंग, कढीपत्ता, लाल तिखट जसं आपण नॉर्मल भाजी करतो तसंच तुम्हाला फोडणी करायची आहे. ती फोडणी वगैरे झाली की त्यामध्ये तुम्हाला शेंगदाणे, हरभरे, घेवडा त्या सगळ्या भाज्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि ह्या भाज्यांना थोडीशी वाफ आली की त्यामध्ये कापलेले वांगे, गाजराचे तुकडे हे सगळे टाकायचे आहेत. आणि ह्या सर्व भाज्या शिजत आल्या की त्यात थोडासा चिंचेचा तयार केलेला थोडासा कोळ, थोडा गोडा मसाला, गूळ, ओलं खोबरं, पांढरे तीळ आणि तिळाचे कूट, शेंगदाण्याचे कूट असे घालावे. त्यानंतर वरून मीठ घालून व्यवस्थित त्याला ढवळून शिजवून द्यावी आणि उकळी आली की गरमागरम बाजरीच्या भाकरीसह त्याला आपण म्हणतो ना की नैवेद्य तर दाखवावं आणि सर्वांना गरम गरम सर्व करावं. आणि तुम्ही त्यामध्ये बाजरीच्या भाकरीमध्ये तूप लावून, जर का गावरान तूप लावून बाजरीची भाकरी खाल्ली तर ते सुद्धा तुम्हाला खूप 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 सोपं जाईल. आणि बाजरीची भाकरी कशी करायची हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. भाकरी आपण रोजच करतो, त्यामुळे भाकरी करताना फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, ती म्हणजे बाजरीच्या भाकरीमध्ये तुम्हाला तीळ घालून करायची आहे. आता पीठ भिजवताना तीळ न घालता तुम्ही वरतून तीळ जरी टाकले तरीही चालेल किंवा पिठात टाकले तरीही चालेल, काहीही हरकत नाही आहे, तुम्ही तसंही करू शकता. <clears throat> आणि जर का तुम्हाला तुमच्या भाकऱ्या छान करायच्या असतील, मऊ करायच्या असतील, व्यवस्थित थापायच्या असतील तर एक छोटीशी टीप देते. कधीही बाजरी किंवा कोणत्याही भाकरीचं पीठ भिजवताना कोमट पाण्यात भिजवावं, ज्याच्याने भाकरी खूप सुंदर आणि सुरेख होते. तर कसा वाटला हा व्हिडिओ आजचा माझा नक्कीच तुम्ही कळवा. परत भेटूया आणि तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.